हॅलो, नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. आज आम्ही बघा हे चिल्लर पार्टी, चिल्लर नाही, हेनी पण आहे, तर इथं आमचा दाद्या पण आहे, कुठे गेला? तर आम्ही सगळे चाललोय शॉपिंगला. चला, आमचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. हाय करा सगळेजण, हॅपी दिवाळी. हो का, हे आमचा पोरगा मोठा. या पटकन.
तुम्हाला फिटिंग करता येईल, सर्व काय अडचण नाही. एक दाखवू द्या, ही खोलून द्या. हो, ही खोलून द्या. हे त्यांना बघा.
त्याच्यावर
नाही, थोडं फरक आहे ना माझ्या. अहो, दोघी समोर आहे की दोघी समोर आहेत, त्यामुळे काय दोघींनी एक वेगळं कसं
त्यांना मॅडमला पण चॉकलेटी साडी घेतलेली आठवते.
मागण्यावर आहे ना.
यातलं दोन्ही सेम. थांबा, तुम्ही असं ही करू नका, परत मॅचिंग इसकट कलर दाखवतो.
नोटा काढा दोघं बी. हा, झाली आमची शॉपिंग. तर पोरींचे ड्रेस घेऊन झालेले आहेत वर. तर वरचं पूर्ण लेडीज सेक्शन आहे. तर आता मी इथं साडी ननंदबाईला बघते आणि छान जर वाटली तर दोघीला सेम, मला आणि ननंदबाईला माझा सेम घ्यायचाच विचार आहे. तर इथं आता काठपदर साड्या बघते मी दिवाळी स्पेशल. तर आपल्या यूट्यूब पेमेंटमधून मी ननंदबाईला पहिल्यांदा गिफ्ट देते आहे साडी. तर त्यांना माहिती नाही, त्यांच्यासाठी सरप्राईज गिफ्ट आहे.
तर छान कलर आणि थोडंसं हे होत होतं, म्हणजे कुठले सगळ्या साड्या मला छान वाटत होत्या आणि त्यांच्या कलरला कुठले सूट होईल ह्याचा मी विचार करत होते. तर ही साडी मला छान वाटली, पण त्यांच्याकडे असल्या गुलाबी कलरच्या 2-3 साड्या ऑलरेडी होत्या, तरी वाटलं डबल तेच आणल्या वहिनींना असं होईल. तर या ठिकाणी मी बघते, तर हे जे कलर आहे ते मला खूप आवडलं होतं, मोरपंखी कलर. ऑलरेडी माझ्याकडे एक साडी आहे माझ्या दादाच्या साखरपुड्यातली, जी वहिनीच्या. तर इथं आम्ही आता साडी पसंत केलेली आहे. तर पुरींचे ड्रेस झाले, साडी झाली, परत इतर जे पुरींसाठी साहित्य घ्यायचं होतं चिल्लर ते पण आम्ही घेतलेलं आहे. आणि आता खाली जाणार आहे, समर्थचा ड्रेस बघायचा आहे, परत आहोला ड्रेस घ्यायचा आहे. तर चला, तर दिवाळी स्पेशल ही आमची पूर्ण यूट्यूब पेमेंटमधली खरेदी चालू आहे. तर शेवटी पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच की मी कुणासाठी काय काय घेतलेलं आहे, तुम्हाला पूर्ण दाखवेन. झाले आमची सगळ्यांची कपड्याची पसंत. आता चाललोय आम्ही खाली.
हा तर तुम्ही असा घे.
का खिशात 50,000 रुपये घेऊन हिंडतोय मला लागा बाबा.
मला येलोच आवडलाय.
बास की आता बघितली की सोड.
तुमच्यात सगळ्यात वर कपडे घातले नाव लेकराचे.
बघू मला टाक करून बघू. काय किती काय किंमत काय आहे त्यांची आता?
मला पण हेच छान छान वाटतंय.
घ्या मग.
कधीपासून
एक घ्यायचं.
कुठला घेऊया?
एक.
ठीक आहे. ती सुट्टा वगैरे घालायचं, ही घालायचं.
चालते. शाळेत घाला म्हणले ना, घालते ते द्या.
चला बसतो का?
तर आता समर्थला पण मी शेरवानी घेतलेली आहे, तुम्ही बघितलेलंच आहे. तर आता मी आहोसाठी ड्रेस बघते इथं, तर त्यांच्याच पसंतीवर घेते. मी प्रत्येकाच्या पसंतीवर कपडे घेत आहे आज. तर माझ्यासाठी, पूर्ण फॅमिलीसाठी, सगळ्यांसाठी आहो खूप करतात. तर आता म्हणलं दिवाळी सणानिमित्त ॲनिव्हर्सरीला पण मी दिलं होतं त्यांना, ड्रेस गिफ्टच केला होता. पण आता म्हणलं दिवाळीसाठी पण त्यांना आपण ड्रेस गिफ्ट करूया. नकोच म्हणत होते मला, नको, समर्थला घेतलं, सगळ्याला घेतलं बस. तर मी म्हणलं नाही, तुम्हाला पण मला घ्यायचंच आहे दिवाळीला. तर त्याच्या पसंतीवर मी कपडे घेतले. तर आपल्यासाठी एवढं करते, तर जेव्हा मी कमवत नव्हते तेव्हा ठीक होतं, पण आता मी कमवते तर माझी इच्छा होती की घ्यायची दोघा पण बहीण भावांना, तर घेतलेलं आहे दिवाळीनिमित्त त्यांच्या पसंतीवरच. तर इथं पुरी पण आहेत, रोहित पण आहे, समर्थ, सगळेच आहोत आम्ही. तर सगळ्यांच्या पसंतीवर आम्ही आहोला ड्रेस घेतोय. तर पुढे दिवाळीत तुम्ही पाहणारच आहेत की कुठला ड्रेस आम्ही त्यांना घेतलेला आहे. मी तर 2 ड्रेस घ्या म्हणत होते, पण ते नाही म्हणले, 2 घेतले तर लगेच कशाला, पुढे घेऊया महिना 2 महिन्यानं कुठला कार्यक्रम असेल किंवा कुठल्या तरी निमित्तानं परत घेतो मी. मग त्यांनी एकच घेतला. तर हे शर्ट मला छान वाटलं. तर आता इथं दिसतेच तर तुम्हाला सांगते. तर हे शर्ट मी घेतलेलं आहे त्यांना. तर दोघालाची पण नजर एकदाच ह्या शर्टवर पडली आणि मस्त वाटत होता, अंगामध्ये घालून पण बघितलं तिथं आम्ही आणि हाच फिक्स केला. तर या ठिकाणी आता मी दिवाळी बांधलेली आहे, तुम्हाला दिसतच आहे. तर 3 घरी आपणाला दिवाळी द्यायचं आहे. तर त्या घरी कसं ज्येष्ठ नागरिक वारलेले आहेत आणि 1 वर्ष सण करत नाहीत, गावाकडे पाळलं जाते वर्षश्राद्ध होईपर्यंत. तर 3 ठिकाणी मी दिवाळी देते आणि जे काही मी 8-9 पदार्थ आहेत घरी बनवलेले, म्हणजे त्यातले 5-6 बनवलेत आणि 2-3 विकत आणलेत, लाडू, खारी बुंदी आणि शेव. कारण मला दगदग करायची नव्हती, जास्त त्रास नको, लाडूला खूप मेहनत लागते, सगळ्याची धावपळ होती त्यासाठी. तर आपण आता सगळ्यांच्या घरी दिवाळी देतोय. तर जात जात ही रोहितदादा सगळ्यांना दिवाळी देणार आहे, तर द्यायला पाहिजे म्हणून देत आहे. तर पोरांना शॉपिंग करून आलो, कपडे ते घेऊन आल्यानंतर आज यमदीपदान आणि धनत्रयोदशीची पूजा दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं. हे बघा आपली धनत्रयोदशीची पूजा, आपलं देवघर. तर इथं दिदीचं चाललेलं आहे पंत्या लावायची तयारी. तर हे बघा आपलं यमदीपदान पण केलेलं आहे. इथं कणकीचा दिवा लावलाय दक्षिण दिशेला.